नमस्कार, मी पंजाब डख. तारीख आणि 30 तारीखच्या दरम्यान 3 दिवस राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं शेतातून पाणी बाहेर पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, राज्यात नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात थंडीला सुरुवात होणार आहे आणि पाऊस निघून जाणार आहे, वरुण राजा निघून जाणार आहे, पाऊस विड्रॉल होणार आहे, पाऊस निघून जाणार आहे, म्हणून सर्वप्रथम आनंदाची बातमी. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे 1 तारखेपासून, 1 नोव्हेंबरपासून राज्यात धुई, काही जण धुई म्हणतात, काही जण धुके म्हणतात, विदर्भात धुराळे म्हणतात, धुई धुके धुराळे येणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे राज्यात फक्त आता 3 दिवस, म्हणजे आज 28 तारीख, 29 तारीख आणि 30 तारीख आणि 31 पर्यंत कमी प्रमाणात राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. म्हणजे राज्यात 3 दिवस आता चांगले पावसाचे आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज माझे आज रात्रीच्याला नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, अकोला जिल्हा झाला, अमरावती, वर्धा ते इकडं छत्तीसगड, छत्तीसगडकडून इकडं आसामकडे जाणार आहे. आसामकडे जात असताना फिरत फिरत असताना चक्रीवादळ असं उलट फिरतं, फिरता फिरता 2 चक्रीवादळामध्ये बाष्प खेचल्या जाते आणि 30च्या दरम्यान राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. मग तोच अंदाज, हे पाऊस सांगायचं झालं तर म्हणजे विदर्भ, पूर्व विदर्भाकडे जास्त पडणार आहे, कारण की ती चक्रीवादळ ते पूर्व विदर्भाकडून जात असल्यामुळं पूर्व विदर्भाकडे जास्त पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे तिकडे एक चक्रीवादळ अरबी समुद्रात असल्यामुळं उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, कोकणपट्टीमध्ये, त्याच्यामुळे तिकडल्या उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पाऊस पडणार आहे. ह्या चक्रीवादळामध्ये पूर्व विदर्भात पडणार आहे आणि दोन्ही चक्रीवादळाच्या म्हणजे घेरामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये काय होणार आहे, भाग बदलत वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा जोराचा पाऊस पडणार आहे, हा अंदाज लक्षात घ्यायचा.